गाड्या चालू आहेत, त्याला उचलून नेली वाटतात असं.
हा, डिझेल विझेल पण लीक झालं.
हा.
चल.
कुठे गेला निकेत? दोघे कुठे गेले?
सो इकडे बघू शकता सर्व आता बॅग वगैरे भरायची पॅकिंग चालू आहे. तर अशा प्रकारे इथे बॅग्स वगैरे तुम्ही बघू शकता, इथे झालेले आहेत पॅक सर्व. गाडीवाल्याला आता फोन केला तर तो येतो गाडी घेऊन. सो तो आला की आता आम्ही निघू. नमस्कार मित्रांनो, मी गौरव रोगे पुन्हा एकदा आपल्या SAVANGADI या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. सो आता मी निघालो आहे कोकणात. ॲक्च्युली मेमध्ये आमची महासती ठकुबाईची पूजा असते. सो त्या पूजेकरता आता आम्ही निघालो आहे. ट्रेनची तिकीट तर काही आम्हाला मिळाली नाही, तर मित्राची गाडी होती. सो प्रायव्हेट गाडी करून आम्ही आता निघालो आहे. अर्टिगा आहे, तर तुम्हाला दाखवेनच पुढे. तर चला तर आता मी आता निघतो आहे आता. तर सो पुढचा प्रवास बघू कसा होतो तो. सो इकडे गाडी आलेली आहे, तर आता आम्ही सामान वगैरे शिफ्ट करू आणि मग पुढच्या प्रवासाला निघू. तर आता इथे लगेच शिफ्टिंग चालू आहे. तिकडे प्रवास सुरू झालेला आहे, तुम्ही बघू शकता इकडे. गणपती बाप्पा मोरया. तर आता पोचलो आहोत आपण वाशीच्या ब्रिजवरती, वाशीची खाडी. आता ब्रिजवरती पोचलो आहोत आपण. 12:45 झाला आहे, 12:30ला आम्ही निघालो आहे घरातून. रस्ता बघू शकता पूर्ण खाली आहे. पुढे मी आता तुम्हाला हायवेचा दाखवेन कसं काय ट्रॅफिक आहे काय आहे ते सर्व अपडेट तुम्हाला देत राहीन. सो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. सो आता पनवेलला पोचलो आपण आणि आता इकडून राईट घेतला की आता आपण मुंबई गोवा हायवेला लागू आपण. सो तुम्हाला मी दाखवेन. आता आम्ही राईट घेतो आहे. राईट घेतला.
सो मुंबई गोवा हायवे चालू झालेला आहे. सो रात्र आहे, त्यामुळे डोंगर वगैरे दिसत नाही, नाहीतर दिवसाचं असतं तर हा व्ह्यू खूपच सुंदर व्ह्यू होता. जेवढं शक्य होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. सो आता आपण थोड्याच वेळात नागोठणेला पोचू आणि ते ट्रॅफिक लागलं आहे, बघू शकता. वाजलेत 2:15 वाजलेत रात्रीचे. तर ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. ॲक्च्युली रॉंग वेनी पण गाड्या टाकल्यात लोकांनी, सो त्याच्यामुळे ट्रॅफिक जास्त झालं आहे.
गाड्या चालू आहेत, त्याला उचलून नेली वाटतात असं.
हा डिझेल विझेल पण लीक झालं.
हा.
चल.
कुठे गेला निकेत? दोघे कुठे गेले?
आताच गेलाय तो.
तर आता आपण पोचलो आहे मानगावला. आता पोचू आपण वीर स्टेशनला. वीर स्टेशन इथे आहे. सो महाड क्रॉस केला आम्ही आणि आता CNGसाठी थांबलो आहे. तर तुम्ही ते रांगा बघू शकता, खूपच मोठी रांग लागली. ही आहे आपली MH 04 MH 3406.
ॲक्च्युली माझ्या मित्रांनी अरेंज करून दिलेली ही गाडी मला. सो आता 4 दिवस ही आमच्यासोबतच असेल. मी 2 दिवसच असणार आहे, बट मम्मी पप्पा आणि भाऊ पुढे राहतील. सगळे बघू शकता आता लालपरीचं आगमन झालेलं आहे. लालपरी चालली आहे. इकडे टनेल चालू होईल, कशेडी टनेल. इकडे तुम्ही बघू शकता आता इथे टनेल आता आपण क्रॉस करणार आहोत. जे अंतर आपण कशेडी घाटातून जायचो तेव्हा जेमतेम अर्धा ते पाऊण तास लागायचा, पण आता तेच अंतर हे टनेल झाल्यामुळे थोडं सोयीस्कर झालं आहे. बघू शकता इकडे टनेल तुम्ही. स्वतः आपण चाललो आहे टनेलमधून. उजेड वगैरे बराच उजेड आहे टनेलमध्ये, सो त्याचं काय टेन्शन नाही आहे. बघू शकता इकडे बांधकाम पण खूपच चांगलं झालेलं आहे. एकदम अशी गुफा अशी वाटते, बघू शकता इकडे. ॲक्च्युली दोन्ही साईडून गाड्या चालू आहेत. सो अवघ्या 2 मिनिटांमध्ये, फक्त 2 मिनिटं लागली हा टनेल क्रॉस करायला.
सो जे अंतर अर्धा पाऊण तास लागायचं घाटातून यायला आणि थोडा रिस्की होता, सो ते खूप सोयीस्कर झालेलं आहे. 2 मिनटामध्ये आपण कशेडी टनल क्रॉस केलेलं आहे. तर आता इकडे मस्तपैकी सूर्योदय होतो आहे. इकडे खेड रेल्वे स्टेशन आहे राईट साईडला, खेड रेल्वे स्टेशन. भोसते, चला भोस्ते घाटात आहोत आपण. सो सकाळचे 6 वाजलेत. तुम्ही धुका बघू शकता इकडे. लोटे गाव आहे, लोटे. इकडे धुका तुम्ही बघू शकता. सुंदर असं वातावरण आहे. सो परशुराम घाट सुरू होतो आता इकडून. सो हा व्ह्यू बघू शकता तुम्ही परशुराम घाटातून अख्खं चिपळूण दिसतंय पूर्ण. सुंदर अशा सह्याद्रीच्या पर्वतरांगा तुम्ही बघू शकता.
कोकण रेल्वे बोगद्यातून जाते आणि रस्ते डोंगराच्या वर.
सो इकडे आता नाश्ता करायला थांबलो आम्ही. हे बघू शकता ट्रॅफिक जाम झालेलं आहे, खूपच रिस्की आहे. रिव्हर्समध्ये बघू शकता किती रिस्की आहे आणि खाली एक साईडला पूर्ण दरी आहे.
राजापूरमध्ये आता पोचलो आपण. सरळ सरळ. फायनली मित्रांनो, आपण राजापूर स्टेशनला आलेलो आहोत. दुपारचे 11:15 वाजलेत. राजापूर railway station. रात्री आम्ही 12:30ला निघालेलो.
Take the next left to stay on Rajapur Railway Station Road, then slight right to stay on Rajapur Railway Station Road.
So आत्ता मी पोचलो राजापूर रेल्वे स्टेशनला. इकडून एक 10 मिनटं लागतील घरी जायला. सो लेफ्टला जो रस्ता गेला हा स्टेशनला गेला आहे, बघू शकता इकडे राजापूर. आणि हा सरळ जो रस्ता जाईल तो आता आमच्या घरी जाईल. सो इकडे हा रस्ता जो जातो तो निखऱ्याला आणि ही हसोळ तळी आहे. आणि आता हा रस्ता जातो आमच्या गावी म्हणजे हसोळमध्ये. सुंदर असा व्ह्यू तुम्ही बघू शकता. दोन्ही साईडला झाडे आणि मधून हा रस्ता जातोय. पूर्ण जंगल आहे. तुम्हाला मी दाखवेनच घरी गेल्यावर. आमच्या घराच्या आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, बघू शकता इकडे. लेफ्टला आता जाऊ मी आमच्या घरी. रस्ता थोडा डिफिकल्ट आहे आणि आजूबाजूला बघू शकता सर्व झाडच झाड आहेत. हे व्हाळ आहे, बट आता पाणी नाही आहे. पाऊस आला की मग पाणी खूप असतं. रस्ता बघू शकता, हा काटे आहे. रस्ता बघताय तुम्ही, रस्ता खूपच डेंजर आहे.
हे संपूर्ण जंगल आहे वरती, बघू शकता इकडे तुम्ही. आणि हा समोर आमचा राजवाडा. हे आमचं गावचं घर. सो फायनली गावी पोचलो आहे मी. बघू शकता माझ्या मागे हे आमचं गावचं घर आहे. आतापर्यंतचा प्रवास तुम्हाला कसा वाटला असेल नक्की कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.